स्टार प्रवाहावर yed lagla premach ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेत अभिनेता vishal nikam आणि अभिनेत्री पूजा बिरारी मुख्य भूमिकेत असणार आहेत असं प्रोमोमधून दिसत असतानाच नव्या पात्राच्या एंट्रीनं चाहत्यांना एक सरप्राईज मिळालंय. मालिकेच्या नुकत्याच व्हायरल झालेल्या प्रोमोमध्ये या मालिकेत बिग बॉस फेम अभिनेता jay dudhane एका मुख्य भूमिकेत दिसणार आहे. jay dudhane या मालिकेत इन्स्पेक्टर जय घोरपडेच्या भूमिकेत दिसणार आहे. प्रोमोमध्ये जय निगेटिव्ह भूमिका साकारणार असल्याचं दिसतंय.
मन आकाशी पाखरू जणू झुळुकीचा वारा.
साहेब राम राम. काय रुबाब, काय स्टाईल, एकदम ओके मध्ये हा?
एकदम ओके.
हा गाचे.
मन पाण्यात मासू.
साहेब कधी येतील?
येतील, बसा.
अहो पण कधी आणि अजून किती वेळ?
ए टंकी, 15-20 चाय सांगताल चौक्यात.
ए, काय केलंस माझ्या नानांचं? अरे बोल ना, काय केलंस माझ्या नानांचं?
ए मिस फायर का आपला काय संबंध आहे?
हे बघ, माझ्या नानांना जर काही झालं ना, सोडणार नाही तुला.
ए हात हात सोड, सांग आधी मिस फायर.
कुठे?
मला येड लागलं प्रेमाचं, मला येड लागलं.
बोल ना.
जर बाई माणसावर हात उचललास ना तर उभा चिरून टाकीन.
ए राया, नवीन साहेब आहेत ते.
ए ऐक ना जनाच, ए ऐक ना मना.
आपण केलं काय गुन्हा काय आपला?
भाईगिरी, हफ्ते आणि फिरवती.
हो साहेब, एवढा कायदा तर आपण पण जाणतो. पुरावा पुरावा काय? हिच्याकडं आपली सुपारी घेतली.
लाज कशी वाटत नाही रे तुला? हे काही इमानदार ऑफिसरवर असे गलिच्छ आरोप करताना? साहेब, हा अजिबात सोडू नका याला.
साहेब, तुमच्यासाठी वडा उसळ पाठवलाय.
ठीक आहे, डिकीत ठेवून दे.
होय साहेब.
तू चल.
हो साहेब, तुमचा नाश्ताच एवढा तगडा आहे तर जेवण रगडच असेल नाही का? सांगू मीच बाहेरला. हा.
जयने याआधी हिंदी रियालिटी शोजमध्ये काम केलंय. जय आणि विशाल बिग बॉस मराठीमध्ये एकत्र झळकले होते, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा एकत्र पाहण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहेत. तुम्ही किती उत्सुक आहात जय आणि विशालला पुन्हा एकदा एकत्र पाहायला? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.